काय ग?
You remember the scoops that Sulu got?
Scoops, हा, इंडियाहून आणलेले.
Yeah. We haven't made anything with them yet, and like school starts in a week.
हो, पुढच्या आठवड्यात होणार आहे शाळा चालू.
So can we?
बनवायचे आहेत का?
Yeah, can we make them today?
Sure, okay. काय बनवूयात त्याच्यात, काय घालूयात?
I want to do something sweet.
Sweet? सारखं स्वीट? हा, मला नाही स्वीट आवडत. आपण काहीतरी असं मस्त चटपटीत तिखट काहीतरी छान बनवूयात त्याच्यात.
No, sweet is better.
तुम्ही दोन्ही का नाही करत? गोड पण कर तिच्या आवडीचं आणि तिखट पण कर.
तिखट पण. हा, आपल्याकडे भरपूर पण आहेत ऍक्च्युली, खूप आहेत.
ते आपल्याकडे खूप आहेत.
Oh, yes.
दोन्ही करायचं का? बरं, चालेल चालेल.
हाय फ्रेंड्स, आज मी माझ्या मुलीकडे राहायला आली आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा मी न करता माझी मुलगी मालविका आणि तिची मुलगी इवा ह्या दोघीजणी करणार आहेत. चला तर मग करूयात आज आपण एक नवीनच आणि वेगळीच रेसिपी.
आजची पहिली डिश जी गोड करायची आपल्याला ती आता इवा करणार आहे.
इवा, तू पहिलं इन्ग्रेडियंट सांगतेस?
Yeah, so there are some cherries, then a peach, and some crushed nuts and chocolate.
Cherries, हां,
आणि ते काय?
What? Oh yeah, these are the scoops.
हां,
ओके. आता काय करायचं?
Now I'm gonna cut the cherries.
Okay, right. मस्त आहे ना, एकदम छान लाल.
Yeah. Now I'm going to cut the peach. Okay, so I'm gonna assemble it.
Eva, what next?
So I get one of the scoops.
Okay.
I'm gonna put some peaches in it.
Okay.
And then I'm gonna put some cherries.
Okay.
Then I'm gonna put some nuts, mixed nuts.
Oh,
मस्त रंगीत छान दिसतंय बरं का.
मस्त. Wow.
And then I'm going to put some chocolate.
That is your favorite.
मजा आहे बाबा.
Oh, nice.
There.
Simple.
मस्त.
<laughs> हां, आता काय?
<laughs> आता असं चटपटीतवाला मस्त एक जो करायचा आहे तसा करूयात.
ओके.
तर मी स्कूपमध्ये हे इन्ग्रेडियंट आधी बटाट्याचे बारीक तुकडे करून ते थोडेसे तेलावर शॅलो फ्राय करून घेतले, एकदम कुरकुरीत असे जरा.
हां. ओके.
त्याच्यानंतर बारीक किसलेला कोबी, बारीक चिरलेली डब्बू मिरची आणि थोडं मीठ आणि मिरपूड.
हं. ओके. पण मग ह्याच्यात तिखट नाही का काही?
हां, तिखटाला चटपटीत करायला एकदम ही शेजवान चटणी.
ओके.
चायनीज तऱ्हेचा असं सगळा करायचा डोक्यात आहे.
ओ, अरे हे तर एकदम हेल्दीच आहे. गुड.
आणि हेल्दी, एक्झॅक्टली. ते मॉम सिक्रेट.
<laughs>
<laughs> इवाला सांगू नको.
Hey, I heard that.
<laughs> Okay, पहिले थोडेसे बटाटे टाकते.
हं.
त्याच्यावरती थोडीशी किसलेली कोबी,
ओके.
वरती थोडी छोटी बारीक चिरलेली डब्बू मिरची.
हं. रंगीत मिरची पण चांगली दिसेल.
रंगीतही छान दिसेल, हो, जरा कलरफुल.
हं. लाल किंवा पिवळी.
किंचित मीठ वरती, फक्त भाज्यांपुरतं.
बरं.
बटाट्याला मी परतताना मी मीठ घातलं आहे.
घातलंयस.
थोडीशी freshly ground black pepper powder
okay. हं.
आणि सगळ्यात वरनं ही मस्त चटपटीत एकदम शेजवान चटणी,
हं. वाह! मस्त. छान दिसते.
तिखट
वाह!
अशी ही चायनीज फ्लेवरचा स्कूप तयार.
वाह! मस्त. हं.
आता एक मेक्सिकन स्टाईलचं करूयात आपण.
हो, चालेल. हे काय आहे?
हे आहे आवाकाडो.
हां, बरं.
हां, ते त्याच्या आपल्याला इन्ग्रेडियंट्स आधी लागणार आहेत सगळे, बाकीचे सांगते मी.
हं. ओके.
बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मग चिंचेची चटणी.
हं. हं. ओके.
याच्यात थोडासा मेक्सिकन इंडियन फ्युजन ट्विस्ट असं आहे.
बरं.
शेव, लिंबू, मीठ आणि मिरपूड.
हं. हं. ओके. हे काय करायचं?
हे आता आवाकाडो तर मी कापते आधी,
कापायचं. ओके.
स्कूप करते चक्क आईस्क्रीमसारखं असं त्याचं काढायचं.
बरं.
आता हे जरा छान मिक्स करून घेते एकदा.
हं.
अशी छान त्याची पेस्ट सारखं असं झालंय.
पेस्टसारखं झालं. ओके.
आता मी त्याची ग्वाकमोली बनवणार आहे.
बरं.
मेक्सिकन पद्धतीची, काय म्हणत त्याला, कोशिंबीर, ठीक आहे, ग्वाकमोली.
ओके. ग्वाकमोली.
हां, आता त्याच्यात पहिले घालते मी थोडासा टोमॅटो,
हं. ओके.
थोडासा बारीक चिरलेला कांदा.
Could I help mix it at the end?
Sure, always. लिंबू हे अत्यंत महत्त्वाचं इन्ग्रेडियंट फॉर अवाकाडो, कारण त्याच्यामध्ये जे फॅट्स आहेत त्याला एकदम परफेक्ट ते कट करतं असं काइंड ऑफ, आणि काळं पडत राहतात अदरवाईज जर खूप वेळ पडलं तर.
हां. ओके.
लिंबाने अजिबात काळं पडत नाही.
ओके. त्यामुळे लिंबू घालायलाच पाहिजे.
त्याच्यामुळे लिंबू अत्यंत महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. म्हणजे लिंबू, मीठ, अवाकाडो एवढंच जरी खायचं असेल तरी छान लागतं एकदम.
ओके. चालतं. हां.
आता ऑफकोर्स मीठ आणि मिरी पावडर
मिरी पावडर थोडीशी. ओके.
आणि तिखट पण घालते जरा छान चटपटीत करायला.
हो. हो. तशा मेक्सिकन डिशेस पण तिखट आहेत.
तिखट असतात, हो.
हां, भारतीयांसारख्या.
हो, गो अहेड.
हो. अच्छा, ही अगदी कोशिंबीरच.
अगदीच अवाकाडोची कोशिंबीर असं म्हणता येईल.
हो.
That looks scrumptious.
मी एक स्कूप घेते, त्याच्यात खालती सगळ्यात आधी ही गुआकामोली.
That's gonna taste good.
हां, त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर.
ओके.
काही वेळेला ह्याच्या आत अशी पण करताना पण घालतात कोथिंबीर.
घालतात. हां. त्याला मूळचा आणि हिरवा रंग छानच आहे.
छानच आहे हो. आता त्याच्यावर इंडियन ट्विस्ट, चिंचेची आणि खजुराची चटणी
वाव, मस्त.
Oh.
आणि अर्थात शेव.
आणि अर्थातच शेव.
ओ ओ, वा, जकास.
अशी ही मेक्सिकन इंडियन फ्युजन असा स्कूप तयार झाला आहे.
तयार झाला. गुड.
What are you making?
Scoops आपण ते आणले होते ना, त्याच्यात we made all like different types of fillings टाकले आतमध्ये आणि असे एकदम यम यम काय काय बनवले.
Can I make some?
Sure, okay.
Okay, so we got black pepper, onions, peppers, chicken, olives, mayo, and sriracha.
Nice. Peppers म्हणजे हे ढब्बू मिरची आहे, हिरवी.
Same thing.
हां, right, Okay.
Same thing.
आणि चिकन कुक्डच दिसतंय.
Yes.
Okay. अच्छा, असं सगळं मिक्स करायचं वाटतं एकत्र.
Yeah.
Nice.
हे काय आहे आता?
Sriracha and mayo.
हां, सिराचा म्हणजे असा हॉट चिली सॉस आहे नाही का?
Yes. Black pepper.
Okay.
Now into the bowl, we'll add a little bit of onion
कांदा थोडा, हां, बारीक चिरलेला कांदा,
and some pepper.
बारीक चिरलेली डब्बू मिरची.
Same thing. And then for the sauce.
अच्छा, त्याच्यात घालायचा सॉस. आता भरायचा ह्याच्यात मस्त.
Yep.
Ooh, is that chicken? That looks so good. Ooh.
Interesting.
Well, guess what, Mom? It's also healthy.
Okay.
Ooh.
आज आता हे मी न करता मालविकानी आणि माझ्या नातवंडांनी केलेलं बघण्यात पण खूप मजा आली. आता इवा, हे काय काय आहे?
So this is the sweet one. This is the savory one. And then this is the sweet, savory, and tangy one.
Okay. O.
Then this is the surprise special chicken one.
मग तुम्हाला मजा आली?
Yep.
Yeah.
खूपच.
नेहमी एकटीनेच करण्यापेक्षा आज आता सगळ्यांच्या बरोबर पूर्ण फॅमिलीने एकत्र करण्यातली मजा आणखीनच वेगळी. तुम्ही पण असंच घरी करा, सगळ्यांनी मिळून एकत्र करा, पण नेहमी घरचंच खा, हवं तेवढंच खा.
Eat tasty.
But eat healthy.
हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, नेहमी बघा आणि हे तुम्हाला कसे वाटतात ते तुमचे कॉमेंट्स कॉमेंट बॉक्समध्ये जरूर टाका.